चाकूर तालुक्यातील शेळगाव जवळील तिरु नदीकाठी एका सुटकेसमध्ये आढळला महिलेचा मृतदेह, परिसरात खळबळ. चाकूर तालुक्यातील शेळगाव येथील तिरु नदीच्या पुलाजवळ झुडपात ठेवलेल्या एका सुटकेसमध्ये अज्ञात महिलेचा मृतदेह आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. 24 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास परिसरात दुर्गंधी येत असल्याचं शेतकऱ्यांच्या लक्षात आले. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच वाढवणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड तसेच चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी भंडे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तपासासाठी जिल्ह्याचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बावकर पथकासह घटनास्थळी पोहोचले. तपासणी केली असता झाडीत एक सुटकेस आढळून आली. ती उघडल्यावर आतमध्ये कपडे घातलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह असल्याचं समोर आलंय. हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्यामुळे ओळख पटवणं कठीण झालंय. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र चपोली इथं हलवण्यात आलं आहे. या घटनेनंतर स्थानिक गावकऱ्यांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. त्यांच्या मते शेळगाव हे दोन पोलीस ठाण्यांच्या सीमेवर असल्यामुळे या भागात पोलिसांची गस्त, पेट्रोलिंग नसते. त्यामुळे गुन्हेगारांना मोकळं रान मिळतं आणि अशा घटना घडतात, असं नागरिकांचं म्हणणं आहे. परिसरात भीतीचं वातावरण. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. यापूर्वीही चाकूर वाढवणा रोडवर अशाच प्रकारची एक घटना घडल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारी वाढत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. Republic Maharashtra News Live, Ahmadpur, Latur.